सर्वात मोठी असणारी महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस याच्या मैदानाचा माती भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मंचावरचे सर्वच आपल्या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे या जिल्ह्याचे माजी मंत्री व आमदार कर्डिले साहेब, आमदार आदरणीय काका व सर्व आमच्या कुस्ती संघटनेतील सर्व पदाधिकारी, सर्वच लाल मातीतील सर्व मल्ल मंडळी, विशेष करून कार्यक्रमाला उपस्थित असणारे या कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष व विदर्भ केसरी म्हणून ज्यांनी एक कुस्ती क्षेत्रामधलं विदर्भामध्ये देखील नावलौकिक मिळवलं असे खासदार रामदास भाऊ तडस साहेब, या कुस्तीगीर संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा बोंडवे साहेब, याच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या या क्रीडानगरीमधून याच आज जिथं कार्यक्रम होतोय मातीपूजनाचा त्याच भूमीमधून ज्यांनी आपल्या या कुस्ती संघाचं कुस्ती संघटनेचं लाल मातीच्या वेगळं पैलवान लोकांचं एक महत्त्व ज्यांनी आज निर्माण करून दिलं आणि तेच आज स्वतः या ठिकाणी महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असणारे हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके, सर्व मंचावरचे अतिथीगण, मी आता नाम उल्लेख करत वेळ घेणार नाही, कारण की अण्णा आता सकाळपासून बऱ्याच वेळापासून सगळी मंडळी कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक लोक या ठिकाणी कार्यक्रमाला सकाळपासून होती, त्यामुळं आपलं मनपूर्वक तुम्ही आज या छोट्याशा कार्यक्रमाला एक देशामध्ये मंत्री म्हणून काम करत असताना आपण या छोट्याशा मातीपूजनाच्या कार्यक्रमाला वेळ दिला, तुम्ही आलात, तुमचं आमच्या अहिल्यानगरवासियांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. कारण की बरेच लोक जी जी प्रमुख मान्यवर मंडळी असतात, मंत्री महोदय असतात, सगळी मोठी माणसं असतात, ती एकतर फायनलला येत असतात, पण तुम्ही मात्र या लाल मातीतून तयार झाले असल्या कारणानं याचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून आज तुम्ही या माती पूजनाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून या लाल मातीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आज आपल्याकडे हा माती भूम मातीचा पूजन सोहळा होतोय. माती पूजन म्हणजे काय? या महाराष्ट्राची एक ती वेगळी परंपरा आहे.
आणि याला एक वेगळं महत्त्व असतं. महाराष्ट्र केसरी म्हणलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेकडे असतं. महाराष्ट्राच्याच नाही तर इतर राज्यातून देखील जे जे लाल मातीतले मल्ल असतात ते या स्पर्धेमध्ये स्पर्धा पाहण्याकरता, त्या पैलवान पाहण्याकरता या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून या स्पर्धेला एकोणतीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपर्यंत, आपले दोन फेब्रुवारीपर्यंत या देशातून मल्ल मंडळी येणार आहेत, क्रीडा मार्गदर्शक येणार आहेत. आणि म्हणून हे वेगळं महत्त्व असताना या महाराष्ट्राने देखील अनेक मल्ल घडवले. काही मल्लांनी त्यांची कामगिरी ही लाल मातीत देखील दाखवली, मॅटवरच्या कुस्त्यांमध्ये दाखवली, नॅशनल लेवलपर्यंत आपले महाराष्ट्रातले मल्ल जाऊन पोहोचलेले आहेत. पण पैलवान मंडळी फक्त लाल मातीपुरते मर्यादित नसतात, तर आज देशाच्या ह्या मंत्रिमंडळामध्ये देखील आज आपल्या लाल मातीतला मल्ल मुरलीधर अण्णांच्या रूपानं आज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि नगर जिल्ह्यामध्ये देखील तशीच वेगळी परंपरा आहे. अनेक राजकीय क्षेत्रामधली मंडळी ही पहिली लाल मातीतली होती, मग त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देखील आपलं नावलौकिक मिळवलं आहे. आणि म्हणून हे सगळं कार्य पुढे जात असताना, काम पुढे जात असताना आज आपल्याला या स्पर्धा या महाराष्ट्रामध्ये एक चांगली दिशा देणारी स्पर्धा होणार आहेत. ही जरी स्पर्धा ही फक्त महाराष्ट्र केसरीची असली तरी आज अनेक या ठिकाणी असणारे मंडळी जी हजेरी लावतील त्यांना देखील याच्या माध्यमातून एक चांगली प्रेरणा ही मिळाल्याशिवाय राहणार नाही. अनेक मल्ल या स्पर्धा पाहून प्रेरित होतील आणि या लाल मातीशी जोडले जातील अशी एक आशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला वाटते. आणि म्हणून या स्पर्धेकडं आज अनेक महाराष्ट्रातल्या लोकांच्या नजरा लागलेल्या आहेत. अनेक लोक रामदास भाऊंकडे मागणी करत होते की आता ही स्पर्धा आम्हाला मिळावी. खरं तर दोन वर्षापूर्वीच अण्णा आता आम्ही जाहीर केली होती, पण तुम्ही सगळे मंडळी म्हणले आम्हाला पुण्यात घ्यायची आणि त्याच्यामुळे आम्हाला ती स्पर्धा ही त्यावेळी रद्द करावी लागली. पण हरकत नाही, यावेळेसची स्पर्धा तुम्ही सगळ्या मंडळींनी आम्हाला दिली. आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं, लाल मातीच्या वतीनं तुमच्या सगळ्या मंडळींचे आम्ही मनापासून आभार मानतो. आणि आता मात्र एक चांगल्या रूपानं संघटना नावारूपाला आली आहे. आपल्या सगळ्या मंडळींकडं या कुस्ती क्षेत्रातले, तालीम क्षेत्रातले आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मंडळी सगळे आपल्याकडे आशेने पाहत आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की लाल मातीतले माणसं पुढे गेला तर निश्चित त्यांचं लक्ष त्या मातीकडे असतं आणि तुम्ही देखील या सगळ्या क्षेत्राला एक चांगल्या प्रकारची बळकटीकरण केल्याशिवाय राहणार नाही अशी एक आशा या निमित्तानं मला वाटते. म्हणून आजचा हा कार्यक्रम माती पूजनाचा हा आपल्या माध्यमातून आपण जो या ठिकाणी उपस्थित दर्शवली, निश्चित याचा दर्जा या तुमच्या माध्यमातून उपस्थितीमुळे आज वाढलेला आहे. आणि मातीतल्या मंडळी देखील एक विश्वास निर्माण होतो की आपल्याकडं ही मंडळींचं लक्ष आहे, हे मंडळी आपल्यावर प्रेम करणारी आहेत. ही जरी कुठं वरच्या पातळीवर जरी गेली असली, देशाच्या पातळीवर गेली असली, राजकारणात गेली असली, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे गेली असली तर यांचं लक्ष आपल्याकडे आहे. हा एक संदेश आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्या माध्यमातून जातोय. म्हणून आज कुठेतरी ज्या स्पर्धा त्या दिवशी जाहीर झाल्या, आपण मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, भेटल्यानंतर दुसऱ्या दिवशीच मला ही सगळी मंडळी म्हणले आता आपल्याला लगेचच तयारीला लागायचं, या स्पर्धेचा आपल्याला माती पूजनाचा कार्यक्रम घ्यायचा आणि आजचा कार्यक्रम हा सोहळा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा संपन्न होतोय. त्यामुळे मला खात्री आहे आता पुढच्या एकोणतीस ते दोन मध्ये देखील आपण आता वेळ द्यावी आणि या महाराष्ट्र केसरीला आम्हाला बाकीच्या कुठल्याही अपेक्षा कोणाकडून नाही, फक्त सर्वांचं हाजरी उपस्थिती या स्पर्धेमध्ये लागावी. ही सगळी मंचावरची मंडळी आणि आमची ही अहिल्यानगरची संघटना ही निश्चित रूपानं एकोणतीस ते दोन मध्ये ही पूर्ण वेळ देऊन या प्रत्येक येणाऱ्या पैलवानाचं राज्यातून असू नाही तर राज्याच्या बाहेरच्या पैलवानाचं असू त्याचं योग्य ते आदरातिथ्य आणि योग्य ते सन्मान केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि एक चांगल्या प्रकारे या संपूर्ण कुस्ती क्षेत्राला एक चांगल्या प्रकारचं वैभव पुढच्या काळामध्ये मिळवून देण्याकरता आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आता या क्रीडा संकुला देखील मागच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानच आम्ही जवळपास एकावन्न कोटी रुपयाचा आराखडा हा तयार केला आणि त्यावेळेसचे तत्कालीन क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेब यांच्याकडून तो आम्ही मंजूर देखील करून घेतला आणि त्यातला पहिला टप्पा पंधरा कोटी रुपयाचा आम्हाला प्राप्त देखील झालेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये ते कामाला देखील सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये भव्य दिव्य अशी एक तालीम देखील या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे. ज्या प्रवेशद्वाराने तुम्ही आलात त्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हातालाच तिथं खालच्या म्हणजे ग्राउंड फ्लोअरला तालीम असणार आहे, पहिल्या मजल्यावरती मॅटची कुस्तीची व्यवस्था असणार आहे, त्याच्यावरती जिम असणार आहे. म्हणजे अशा प्रकारचं एक अद्ययावत एक क्रीडा संकुल असताना तिथं तालमीला देखील एक चांगलं एक स्वतंत्र ही जागा देखील या ठिकाणी प्रस्तावित केली गेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण कुस्ती क्षेत्राला आम्हाला बळकटी द्यायची, चांगल्या प्रकारे पैलवान मंडळी निर्माण करायचे. या अहिल्यानगर जिल्ह्याला विशेषतः आमच्या शहराला देखील एक चांगला कुस्तीचा वारसा आहे. अनेक मंडळी काका असतील किंवा कडले साहेब असतील हे देखील लोक या मातीतूनच पुढे आलेले आहेत आणि म्हणून या सगळ्यामध्ये सगळ्यांना एक वेगळी रुची आहे आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये देखील आम्ही सगळे मंडळी एक चांगल्या पद्धतीने बळकटी देत राहू. रामदास भाऊ असतील, तुम्ही असताना सगळे मंडळींचं वेळोवेळी सहकार्य आणि मार्गदर्शन आमच्या या संघटनेला असेल अशी एक आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज तुम्ही जर या कुस्तीच्या कार्यक्रमाला आले असले तरी आमची आता एक वेगळी मागणी देखील आहे कुस्ती सोडून की आज ज्या विभागाची जबाबदारी आपल्याकडे आहे ते म्हणजे सहकार क्षेत्र आणि दुसरं उड्डाण विभाग म्हणजे एव्हिएशन मिनिस्ट्री आहे. तर एव्हिएशन खात्याकडे तर आमची मागणी आहे, निवेदन देखील आमच्या या ठिकाणी आपल्याला दिलं जाणार आहे. राजाभाऊ असतील किंवा सगळे मंडळी या ठिकाणी आलेच आहेत. आमची मागणी या ठिकाणी आहे की आम्हाला इथं नगरच्याच परिसरामध्ये आपण जरी आता काल शिर्डीला होता, तिथं विमानतळ झालंय, पण आता आमच्या जिल्ह्याच्या उत्तर आणि दक्षिण दोन बाजू आहेत. तो उत्तर जिल्ह्यामध्ये मोडतो आणि हा जिल्हा आमचा दक्षिण बाजूमध्ये मोडतो. त्यामुळे भविष्यामध्ये आता कदाचित आमची मागणी तर आहेच की जिल्हा विभाजन झालं पाहिजे, ते होईलच, पण पुढच्या काळामध्ये जिल्हा विभाजन झालं तर आमच्याकडे विमानतळ राहणार नाही. त्यामुळे आम्हाला एक नवीन विमानतळ या आमच्या जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून, आपल्या पुढाकारातून आम्हाला मिळावं. नाही, मंदिर तर शेवटी तो श्रद्धेचा विषय ज्या त्या ठिकाणी ठाणं असतं. मंदिरं तर अनेक ठिकाणी उभा केलेली आहेत, साईबाबांचे असतील किंवा इतर देवतांचे असतील, पण विमानतळ ही नागरी सुविधामध्ये मोडतं. त्याच्यामुळं ह्या नागरी सुविधा करता आता देवाला लोक साता समुद्रापार जातात, मंदिर कुठं जरी असलं तर तिथं जावंच लागणार आहे, कारण ज्याच्याकडं श्रद्धा असती तिथं जावंच लागतं. फक्त आपल्याला सबुरी ठेवावं लागती. हे लोक तिकडे येतील सगळे. म्हणजे साहेबांचं म्हणणं आहे की मंदिर इथं असलं तर लोक सगळे इकडे येतील, हरकत नाही. जसं एक प्रति बालाजी पुण्यामध्ये निर्माण केलं आहे, तसं आम्ही आता सगळे ते जर म्हणले बँकेने त्यांनी जर सहकार्य केलं तर महाराष्ट्रातले नाही देशातले सगळे मंदिर आम्ही त्या ठिकाणी निर्माण करू. दुसरी अयोध्याचं राम मंदिर देखील साहेब अण्णा आपण तिथं निर्माण करू. फक्त सगळ्या लोकांनी सांगितलं पाहिजे की आम्ही इथंच येणार, आम्ही इथं शिबिर घेणार. त्यामुळं आणि आदर तिथ्यामध्ये काय आमच्या अहिल्यानगरवासीय कमी पडत नाही. फक्त आमच्या नागरी सुविधेकरता एक चांगलं एअरपोर्ट हे आपल्या माध्यमातून मिळावं. जागा देखील या ठिकाणी राजाभाऊ आमची सगळी मंडळी या ठिकाणी आली आहे, ते आपल्या निवेदन देणारे जागेसो त्यांनी आम्ही प्रस्तावित केले, त्याच्यावर आमच्या अनेक बैठका त्याच्यावरती देखील झालेल्या आहेत. आणि या सगळ्या बाबतीत निर्णय आपल्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून केंद्र, कारण हा विषय सगळा केंद्राच्या अतिरिक्त येतो या त्यामुळं आपला हा सगळा विषय मार्गी लावा अशी एक निमित्त या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि आपले या ठिकाणी स्वागत करून थांबतो. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद आमदार साहेब. स्वागताध्यक्ष या नात्याने मान्यवरांचं स्वागत करून आमदार संग्राम भैया जगताप यांनी या संपूर्ण स्पर्धेसंदर्भातली माहिती आणि इथून पुढच्या अहिल्यानगरच्या क्रीडा क्षेत्रामध्ये काय आपल्याला परिवर्तन दिसेल हे सुद्धा त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. आदरणीय पैलवान युवराजजी भोसले यांना विनंती करतो आपण स्टेजवर यायचं, शेवगाव तालुका अहिल्यानगर. त्यानंतर पैलवान सुभाषजी भागानगरे, पैलवान आकाश भाऊ त्र्यंबके, नगरसेवक सुनीलजी त्र्यंबके यांचे चिरंजीव यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यावं, सत्काराचा स्वीकार करण्यासाठी स्टेजवरती यायचं. पैलवान आकाश त्र्यंबके त्यांनाही वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. पैलवान सुभाषजी भागानगरे साहेब यांना विनंती करतो, खास काकांनी तुम्हाला त्यानंतर आकाशजी मुनफन यांचाही वाढदिवस आहे, त्यांना विनंती करतो आपणही कृपया सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसच्या मातीपूजन सोहळ्यात सन्मानाचा स्वीकार करावा. पैलवान सुभाषजी भागानगरे साहेब, राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य, अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब हे या मातीपूजन सोहळ्यानिमित्त यानंतर आपलं मनोगत व्यक्त करतील. खरं तर संग्राम भैयांनी मंत्री महोदयांचे आभार मानत असताना मातीतला माणूस मातीतल्या माणसांसाठी मातीमध्ये संस्कारित झालेले उपस्थित झालेले.